हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
PQWL. PQWL मध्ये P म्हणजे पूल्ड, Q म्हणजे कोटा, W म्हणजे वेटिंग आणि L म्हणजे लिस्ट होत आहे. असे PQWL चा full form pooled quota waiting list होत आहे. PQWL. PQWL मध्ये P म्हणजे पूल्ड, Q म्हणजे कोटा, W म्हणजे वेटिंग आणि L म्हणजे लिस्ट होत आहे. असे PQWL चा full form pooled quota waiting list होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.